श्री स्वामी समर्थ. लोक काय म्हणतील हा आजार कित्येक जणांना जडलेला आहे. दिसत नाही पण खूप त्रास होतो. हा विचार डोक्यातून काढणे अतिशय गरजेचं आहे. लोक काय म्हणतील हा विचार डोक्यातून कसा काढायचा तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चार मेंढरं चरत असताना एका मोठ्या डबाऱ्यात चार मेंढक पडले होते. त्यातून एक मेंढक उडी मारून बाहेर यायचा प्रयत्न करत होता, पण तो काय बाहेर पडूच शकला नाही. दुसऱ्या मेंढकाने प्रयत्न केला, तो पण अपयशी ठरला. आता तिसरा मेंढक प्रयत्न करू की नको विचार करत होता. त्याला अपयशी झालेल्या मेंढकांनी सांगितले, नको करू प्रयत्न, तू बाहेर पडू शकणारच नाही. तरीही त्याने एक वेळा प्रयत्न केला आणि तो सुद्धा तिसरा मेंढक अपयशी ठरला. तिन्ही मेंढक अपयशी ठरले. आता तिन्ही चौथ्याला वरडून वरडून वारंवार सांगायला सांगितले की तू प्रयत्न करू नको, काहीही फायदा होणार नाही. परंतु चौथ्या मेंढकाने एक उंच उडी मारली आणि चमत्कार झाला. तो डबाऱ्यातून बाहेर पडला. कारण चौथा मेंढक बहरा होता आणि त्याला इतर तिघांनी जे वरडून वरडून सांगितले ते ऐकूच आले नाही. आपल्या प्रयत्नात यशस्वी झाला. कहाणी सांगायची तात्पर्य आपल्याला समजायलाच असेल. लोक काय म्हणतील याकडे न लक्ष देता आपण आपले कार्य चांगले मनाने ठामपणाने चालू ठेवावे. लोकांचे ऐकल्यानंतर तर जंगलाच्या वाघाला सुद्धा सर्कसीमध्ये नाचायला तयार व्हावं लागते. लोक पेरू घेताना गोड आहे का आंबट आहे हे विचारून घेतात आणि खाताना त्याला तिखट मीठ लावून खातात. तर लोक काय म्हणतील याचा विचार आपल्या डोक्यामधून कायमस्वरूपी काढण्यासाठी आपण कोणतीही गोष्ट केल्या पाहिजेत. अशा कोणत्या सवयी आहेत ज्या आपल्याला स्वभावामध्ये आपल्या पाहिजेत आणि आपण असे काय करू शकतो की लोकांचे म्हणणे माझ्या आपल्या मनावर परिणाम करणार नाहीत, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पण व्हिडिओ संपूर्ण नक्की ऐका म्हणजे तुम्हाला समजेल. स्वतःच्या ध्येयावर, स्वप्नावर लक्ष केंद्रित करा. हे बघा मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या आजूबाजूला जी लोकं आहेत ना, त्यांची प्रत्येकाची मते वेगळी आहेत, प्रत्येकाचे जगण्याची जीवनशैली वेगळी आहे, प्रत्येकाची स्वप्न वेगळी आहेत, काम करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे ती आपली मतं वेगवेगळी मांडत राहणार. पण तुम्हाला काय हवं आहे, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कोणत्या यशाच्या शिखरावर चढायचं आहे, तुमची कोणती स्वप्न आहेत आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे याचाच फक्त विचार करा. बाकी जगाचा विचार करून तर फक्त आपण स्वतःचे नुकसान करून घेणार आहोत.
आपले ध्येय पूर्ण करण्यासाठी आपल्याला जितके प्रामाणिक प्रयत्न करता येतील तितके करा. लोक म्हणतील, तू हे करू शकणार नाहीस, तू हे कशाला करतोस, तुला हे जमणारच नाही, अशा नकारात्मक गोष्टी बऱ्याच वेळा आपल्या कानावर येतील. पण या गोष्टींना किती मनावर घ्यायचं आणि आपल्या मनावर वाईट परिणाम, नकारात्मक परिणाम करून घ्यायचा हे फक्त आपल्याच हातात असतं. लोक काय बोलतात? लोक बोलतच राहणार. लोक चांगलं केलं तरी बोलतात, वाईट केलं तरी बोलतात. मग आपलं चांगलं काम, प्रामाणिक कष्ट करत राहायचं. लोक काय म्हणतील या विचाराने आपला स्वप्नाकडे जाण्यासाठी, ध्येय पूर्ण करण्यासाठी आपण कुचराहीपणा थांबलो, हार मानली तर नक्कीच लोकांना काही फरक पडणार नाही. फरक तर तुम्हाला फक्त स्वतःला भर पडणार आहे, तुमचे नुकसान होणार आहे. त्यावेळेला लोक काय तुम्हाला रडताना पाहायला उत्सुक असतील. पण ज्यावेळेस तुम्ही प्रामाणिक कष्ट मेहनत करून तुमच्या स्वप्नामध्ये यावर लक्ष ठेवून हळूहळू पुढे जात राहाल आणि यशस्वी व्हाल, त्यावेळेला हे नकारात्मक बोलणारे लोक तुम्हाला शाबासकी देण्यासाठी येतील. तू हे कसं केलंस हे विचारतील आणि तुमचं चांगले नाव काढतील. त्यामुळे ध्येयावर आणि स्वप्नावर लक्ष ठेवणे अतिशय गरजेचं आहे. लोकांकडे लक्ष देण्यापेक्षा आपण काय करू शकतो की ज्यामुळे हेच लोक आपल्याकडे पाहतील पाहत बसतील हे बघा. प्रत्येकाची सहमती घेऊ नका. आपल्याला काय सवय असते, एखादी गोष्ट करण्यापूर्वी आपण प्रत्येकाचा सल्ला घेण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे कुठेतरी आपले मन थोडेसे कमकुवत असते. मी हे करू का नको असं वाटतं असतं. पण मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्याला मतावर ठाम राहायला शिका. प्रत्येकाची मतं वेगवेगळी असू शकतात आणि आपण प्रत्येकाची आपल्या कामासाठी सहमती मागत बसलो तर प्रत्येकाची मतं वेगळी असतील आणि आपली मानसिकता खूप खराब होईल. मी कोणता निर्णय घेऊ, काही चुकीचं तर होणार नाही ना, अशा नकारात्मक गोष्टींना आपण स्वतः आमंत्रण ठेवून त्यामुळे सल्ला घ्या, पण अतिशय अनुभवती एखाद्या व्यक्तीचा घ्या. प्रत्येक वेळेला सर्वच लोकांची मतं जपण्यासाठी काहीची गरज, हा काय म्हणेल का, तो काय म्हणेल, याचं मत काय आहे, त्याचं मत काय आहे या भानगडीत पडणार तर तुम्ही कधीच एक योग्य निर्णय घेऊ शकणार नाहीत. तुमच्या मनाला काय वाटतं आहे, तुमचं मत काय आहे यावर जास्त भर द्या आणि मग इतरांच्या सल्ल्याकडे लक्ष द्या. बघा, तुमच्या आयुष्यात जे काही तुम्ही निर्णय घ्याल तो योग्यच असेल. इतरांना खुश ठेवण्याच्या भानगडीत पडू नका. आपण काय करत असतो ते समोरच्या व्यक्तीला सतत आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. मी त्याला असं बोललो, तसं बोललो तर तो मला काय म्हणेल म्हणून प्रत्येक वेळेला त्याचं बोलणं ऐकून घेऊन आपण स्वतःला त्रास करून घेत असतो. आजूबाजूची प्रत्येक व्यक्ती आपल्यामुळे खुश आनंदी राहा राहणार नाही हे लक्षात घ्या. आपण कितीही कोणासाठी काहीही केलं तरी समोरचा व्यक्ती आपल्याकडून जास्तच अपेक्षा ठेवायला सुरू करणार आणि आपण त्याच्या त्या अपेक्षा नाही पूर्ण केल्या तर तो नक्कीच आपल्याला वाईट साईट बोलणार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.